या शाळेमध्ये आम्ही विद्यार्थी होतो. मी, भालचंद्र काळे, प्रदीप पराई. या शाळेमधला तिकडचा कोपऱ्यातला जो वर्ग होता तेथे आम्ही बसायचो. 1970 साली, म्हणजे विचार करा मी किती लहान असेल. आणि 1975 साली आम्ही मॅट्रिक झालो. आणि जेव्हा मॅट्रिक झालो तेव्हा त्या 5 वर्षामध्ये ही बिल्डिंग उभी करण्यासाठी पाया खोदला गेला आणि पहिल्यांदा 4-5 तळमजल्याचे वर्ग तयार केले आणि आमचा वर्ग तिथे होता दहावीचा. आम्ही दहावी पास झालो या घटनेला आज 50 वर्ष झाली. आणि म्हणूनच आम्ही तिघही जण आणि एक अशोक पाटील नावाचा पण आमच्या बरोबरचा विद्यार्थी आहे, आम्ही चौघही जणांनी इथे हजेरी लावली. पूर्वीचा 26 जानेवारीचा कार्यक्रम थोडासा कंटाळवाणा व्हायचा हे तितकंच खरं, पण आजचा कार्यक्रम कंटाळवाणा झालेला नाही आतापर्यंत. मला खरं, आम्हाला तिघांनाही खरं खूप खूप आनंद झालेला आहे शाळेमध्ये परत एकदा येऊन. साळी सरांचं तर मधून मधून दर्शन होतच गेल्या 50 वर्षामध्ये. तेव्हा साळी सर आम्हाला 5वी 6वी 7वीत असताना हिंदी शिकवायचे, ते सुद्धा मला आठवतंय. पण मला आज प्रकर्षाने 3 बाईंचं आठवण होते, स्मरण होतंय. त्या बाई म्हणजे ज्यांनी आमच्यावर संस्कार केले त्या म्हणजे कुसुमताई पटवर्धन, शांताबाई लिमये आणि सुमनबाई साबणे. या तिघींनी आमच्यावर जे संस्कार केले ते मला आज आठवत आहेत. आणि 5 वर्षापासून त्या 5 वर्षामध्ये त्यांनी खऱ्या अर्थानं आम्हाला घडवलेलं आहे. मला सगळ्यात शाळेतलं चांगलं जे आवडीचा विषय होता तो म्हणजे स्काउट आणि गाईड. आणि त्यातली त्यात जेव्हा आम्ही कॅम्पला जायचो बाहेर, ते प्रकरण मला जास्तच आवडायचं, कारण आम्ही निसर्गात जायचो आणि खूप धमाल करायचो. मी थोडासा थोडासा अभ्यासही करायचो, पण त्याच्यामध्ये जास्त रमायचो. आत्ताच उपमुख्याध्यापक बाईंनी सांगितलं की जे जे आवडतं ते ते करावं, जेणेकरून आपल्याला खूप काम करता येईल. मी अभ्यासही थोडासा केला, विशेष केलेला नाही, पण मी त्या स्काउट आणि गाईडमधून निसर्गात जाण्याची जी काही प्रेरणा मिळवली आहे तिचा दोरा मी घट्ट पकडून धरला आहे, होता किंवा आहे. आणि आत्तापर्यंत मी जगामध्ये भ्रमंती केलेली आहे.
एक नाही, 10 नाही, 25 नाही, मी 85-86 देश फिरलेलो आहे. तर याचे जेव्हा मी मूळ शोधायचा प्रयत्न करतो, ते मूळ मला स्काउट आणि गाईडमध्ये जेव्हा मी होतो त्याच्यातल्या संस्कारामध्ये दिसतं. अशा कार्यक्रमामध्ये खूप बोलू नये असं मला वाटतं, कारण समोरच्याला थोडासा कंटाळा यायला सुरुवात झालेली असते. आज आम्हाला जो आनंद झालेला आहे तो अप्रतिम आहे, अद्वितीय आहे आणि शाळेची ओढ कायम आहे. तुम्ही कितीही मोठे झाला तरी साळी सरांकरता किंवा आपल्या शिक्षकांकरता तुम्ही लहानच असतात. मला सकाळी सकाळी विचार आला किंवा आता स्टेजवर बसताना एक मनात विचार आला की मला परत पाचवीत जाता येईल का? मला सातवी, आठवी, नववी मधल्या गमती जमती करता येतील का? तर त्या करता येणार नाही, हे वास्तव आहे. म्हणून रचना विद्यालयाचं जे तुमचं बालपण चालू आहे ते खूप छान हो, ते खूप सुदृढ हो, तुम्हाला यापुढे प्रचंड प्रमाणावर यश मिळो, हीच मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देते. साळी सर, आजचे मुख्य अतिथी यांनाही किंवा आमचे सगळे मित्र आणि स्टेजवर बसलेले मोठी मोठी माणसं यांनाही खूप आरोग्य लाभो, त्यांनी खूप समाजसेवा करो अशी ही इच्छा मी व्यक्त करतो. कारण आपली शाळा ही समाजवादी संस्थेने चालवलेली शाळा आहे आणि समाजवादी